पौराणिक काळापासून वटवृक्षाला मानवी जीवनामध्ये, निसर्गामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्वजांना या वृक्षाचे महात्म्य आणि पावित्र्य चांगलंच ठाऊक होतं. ह्याच वृक्षाखाली बसून सिद्धार्थाचे बोधिसत्व गौतमात रूपांतर झालं. इतिहासातील सत्यवानाला मृत्यूच्या वाटेतून परत आणणारी सावित्रीस त्या काळी माहिती होतं की वडाचे झाड एक नैसर्गिक व्हेंटिलेटर आहे. कारण एक चांगले वाढलेलं झाड एका तासाला 712 किलो ऑक्सिजनची निर्मिती करतं. हजारो पक्ष्यांची हक्काची घरं जपणारं हे एकमेव झाड, कित्येक आजारावर औषध देणारा हा वृक्ष, दिवसेंदिवस माणूस मात्र निसर्गापासून दूर चाललाय. स्वार्थासाठी बेसुमारपणे निसर्गाची कत्तल करणाऱ्या आजच्या मानवाचा अमानुष चेहरा आता तरी माणसाने बदलायला हवा. निसर्गाला जपणं म्हणजेच देव जपणं अशा संकल्पनेतून धारणगाव खडकचे ग्रामस्थ श्री बाबासाहेब नाना जाधव, श्री विक्रम लक्ष्मण खलाटे, श्री मधुकर वसंत जाधव, श्री समाधान रमेश जाधव, श्री नामदेव निवृत्ती झालटे, श्री विकास बाळासाहेब जाधव, श्री विलास मच्छिंद्र वाळुंज, श्री प्रशांत बाळासाहेब जाधव, श्री राजाराम रोहिदास जाधव, श्री शरद संपत जाधव, कुमार युवराज विठ्ठल वाघ, श्री एकनाथ निवृत्ती झालटे, श्री समाधान बाबासाहेब जाधव, श्री श्रावण गंगाधर जाधव, श्री ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव, श्री सचिन वसंत जाधव, नवनाथ सर्जेराव जाधव, अमित जाधव, प्रसाद जाधव सर्व एकत्र आले आणि वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करून वृक्षपल्ली आम्हा सगळे सोयरे वनचरे या संताचा सामाजिक संदेश जनमानसात पोचवला. धारणगाव खडकच्या देवभूमीत पूर्वी 11 वडाची झाडे होती. हा परिसर आजही 11 वड म्हणून प्रसिद्ध आहे. बाजूलाच अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील ऐतिहासिक बारव आजही सुस्थितीत आहे. पलीकडे गोसावी बाबांची जिवंत समाधी आहे. 11 वटवृक्षापैकी एक वटवृक्ष तत्कालीन काळाची साथ देत येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना बघतो आहे. अशी आख्यायिका ऐकायला येते की इंग्रज काळातही महाराष्ट्रभर दोन अट्टल चोर नाऱ्या आणि किसन्या ह्याच परिसरात राहायचे. अजूनही धारणगाव म्हटलं की नाऱ्या किसन्याचं धारणगाव का, अशी ओळख बघायला मिळते. ह्याच वटवृक्षावर पिंगळ रात्रीचे रहिवासा करायचे. हळूहळू काळ बदलत गेला, मात्र काळाच्या ओघात अजूनही पाऊलखुणा तशाच आहेत. त्याच इतिहासाची ओळख असलेले तसेच निसर्ग संवर्धनाची जबाबदारी घेऊन ग्रामस्थ एकत्र आले आणि 11 वडाचे परत रोपण करून पुसट होत चाललेली ओळख परत मिळवायची, वृक्षांचे संवर्धन करून गावास निसर्ग संपन्न करायचं असं ठरवून यशस्वीपणे सर्वांनी वृक्षारोपण केलं.
सर्व स्तरावरून ग्रामस्थांकडून या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. धारणगाव खडकचे पोलीस पाटील राहुल सोनवणे यांनी 11 वड या ठिकाणी भेट देऊन सर्व वृक्षप्रेमी मित्रांचे अभिनंदन केलं. तसेच असेच उपक्रम ग्रामस्तरावर सर्वांनी करण्याचं आवाहन केलं.